आणि केतनान पकडला डायरेक्ट. ही बघा, एक नंबर साईज पकडला ना, एक नंबर यार,
कडक फोटो का.
कामच झाला. तर नमस्कार मित्र, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आपण आज चाललो आहे पंगेऱ्यामध्ये शिगा घेऊन, म्हणजे खेकडे पकडायला खाडीतले. ओके, तर आपल्यासोबत आहेत अमितदा, दर्शन आणि केतन. तर आपण तिघं चौघजण चाललो आहे. तर मित्रांनो, तुमका नक्कीच कळणार ना की आपण शिगाने कुर्ले कसे पकडतो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहावा आणि व्हिडिओचा आनंद घ्यावा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच भावासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला. तर आता आपण आलो आहे पंगेऱ्याच्या बांधावर आणि हो इकडे बांध आहे बघा, हय डोळी वगैरे लावतात. तर इकडे केतन आहे, तिकडे अमितदा आणि दर्शू आहे. तर हो इकडे सगळं दिसतात हो पंगेरा गाव. तर आता आपण कुर्ले शोधतो इकडे शिगा वगैरे घेऊन. पाणी भरला रे
दाखव पहिलीच मोठी कुठली आहे.
खया. तर आपल्याकडे मित्रांनो एक कुर्ली दिसली आणि केतनान पकडला डायरेक्ट. ही बघा, एक नंबर साईज पकडला ना, उद्घाटन केलं केतनान. हे अंडी आहेत का रे?
नाही नाही, अंडी नाही, तसाच असतं त्यांचं.
हं? तर एक नंबर साईज भेटले हे बघा. तर असो कार्यक्रम असतो आपलो शिगांचो. आडत रे डेंगे, कडक आहे यार.
मुद्दा धर.
इले मन समाधान झालेलं आपला. अरे कसली हा बो, ही अंडी आहेत ना मिदा, मग मी त्याच म्हणतोय अंडी आहेत ती.
अंडी होते काय माका नाही. आता कुर्ली आम्हाला भेटली आहे पहिली.
ह्याच्या आतमध्ये अंडी असतात.
हळू हा, ते मूळ खाचीत ना त्यांची ही असणार.
काम 25 झालंय आपल्या मित्रांनो. तर आपल्या दुसरी पण कुर्ली भेटली या. उडव.
ह्या साईडने होतो बघ.
पेचली ती वड्या तरी मोठी आहे काय शिग ही बघ ती केतन अशी मार उलटी भेटली.
संपलं बाजार. कुर्ली पेचली ना. प्रॉब्लेम होता. काय खावते करते
बाकीच मला मोठं लागलं.
बघ चाललं ना खयसर असं म्हणा आमलो तुम्ही परवा गेला होता तरी पैसे
मग तो सावे तो
चालू आमलो.
एक जी कुर्ली आहे ना ती दगडीच्या खाली गेली आहे. खंय गेली ती दिसत नाही हा.
गेली बियात बियात गेली
का
नाही काय
त्या
खाली गेली असत ते. ही माती काढत ना वर रे हो, चिखल काढत होतो काय
आज एवढ्यात बाहेर असतात.
ते बुडबुडे येते बघितलं ते आपल्याक ना मित्रांनो कुर्ल्यानं फसवला ना. <laughs>
पाठीवर राहावं लागतं रे.
कारण ते कुर्ले ना लगेच गायब होतात, कारण त्यांचा स्पीडच तेवढा खतरनाक असता. पोचली जाण
खूप बना
पडली गेली.
वाजवला
केली बघ.
जिवंत असत रे, मेलेली असत रे ती.
बघ जिवंत ती बघ पुढे गेली.
अया हो.
भेटली. तर आता ना आपल्या सरळ आता पुढे जायचं आहे, कारण आपली अजून एक जागा बघूची राहिली आहे. तर सुदर्शू म्हणता की थंय कुर्ले भेटतील तर थंय जाऊन बघूयात आणि तिकडनं मग आपण डायरेक्ट जाऊया जानशीत, कारण त्या कांदळात जर खेकडे भेटले तर भेटतील, कारण आता ना पाण्याक भरती येईल या, त्याच्यामुळे खाली उतरता पण येत नाही.
पुढे ना पाणी
तर आपल्या इकडे इल्यावर एक कुर्ली भेटली अजून एक, मस्त साईज हा. ह्या बघा, तर पाणी ना भरती इला, त्याच्यामुळे जास्त खाली उतरणं पण बरोबर नाही.
रे दोन करूची काय
नाही
हेच होता ती
अरे तुका कचकवता बघ कसली ती वाटेत. ही बघ, ही का मार. हा क्या बात आहे, शब्बाश रे. ये वर. त्यांना आपल्या मस्तपैकी अजून एक भेटली आहे.
तिने चालून नाचा होला बघितलं.
आणि तिनं पण लय नाचवला ना, आणि ती एक जी होती नाचवणार ती गेली, पळाली वाटतं बहुतेक. ती एक पकडला ना मस्तपैकी. शब्बाश शब्बाश वाय डॉन. असे कुर्ले भेटले ना तर कसं जरा समाधान वाटतं एकदम, म्हणजे असं लांब इल्यासारखा पैसे वसूल वाटतात जरा. आपण एवढे पैसे पेट्रोलला खर्च करणार आणि एक पण कुर्ली नाही, मग थोडासा बरोबर नाही वाटत. त्याच्यामुळे असे कुर्ले भेटू लागले ना की लय बरं वाटतं. टाकते का असे पिशवीत? इली इली
ती गेली बघ ती खाली.
अमित ये जरा हे काढ.
ही बघ, ही बघ या. दे, ही सळी दे.
तिथे वर दे, वर दे. सळी तिकडे या गाडीवर माहिती बघ.
पडत पडत.
हे ती शिक तुका घेते हे ठेवते का?
दोन कुर्ले दाखव.
आणि हे बघा दोन शिगा दोन कुर्ले, एक नंबर. अजून एक तिकडनं दुसऱ्या शेगात घेताना घेऊन येता.
तर पेटव ना.
उडव घेताना तिकडे कांदळात बार.
ह्या बघ ह्यांचा लागला बघ झेंगा ठेव.
<laughs>
पेटवणी
दिसली काय? हा दिसली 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 माका.
राहू दे, चल पाठी मरू दे. ते नाही भेटली तर हरकत नाही कुर्ली. तुका जांशीत घेऊन जायत ती. मारला अबाश,
होय बघतोय.
एक नंबर यार,
कडक फोटो का.
कामच झाला.
नाही, त्या दिवशी पण एवढाच भेटला होता ना.
शाबास रे, दर्शूची नजर कडक.
ही बघ एक. हा खालो खाला पण बारकी आहे ती बघ.
पकड पकड.
ही बघ, ही बघ, ही बघ.
आणि मित्रांनो साईज बघा, तुम्हीच बघा कसली हा एक नंबर. बघा ना डेंगोच बघा कसलो हा.
एक सगळी काय आपली
एक सळी हा कुर्ले का, एक नंबर साईज आहे. कसली काढला ना. हा उडव,
उलटी असली की नाही भेटणार रे.
तांदळातच करूया.
कांदा.
असं डेंग असलं ना रे दोन तीन तरी खाऊ बरं वाटतं.
कडक पकडलं वाड्या कडक.
पुढे नाही येणार रे काय हे अमित, याच दिवशी बघूया का जरा पुढे की जानशेत जाऊया.
बघ.
जाय तसे ना जानशेत पण एवढे मिळते गांजात ना नाही घेतो.
बघ भेटले तर भेटले रे होय, पण ही साईज कडक आहे.
लक लागतं रे मोठा भेटतो.
आता ना आपण इकडचे कांदळा चेक करतो. खाली चिखल पण भरपूर हा. उडव उडव भेंडराव.
लागला काय काढणार कशी वर मारू गोळी ती थंयच्या थंयच.
मोठी आहे मेल्या, येताना मुश्किल आहे ती.
ह्या बियात मारलं नाही आपण, त्या बियातनं बाहेर कसा काढतो तो मोठा प्रॉब्लेम आहे. खणूया काय?
छे खणणार कशी वरणा पण अरे वरणा अभि हे भाई ना शीख दे दुसरी.
है ना. है.
ह्या बाजू कर बघ, ह्या बघ बिया.
हा ना बी
आडच मोठी आहे मेल्या.
दिसता.
मी बघितलंय ह्याच्याहून मोठी आहे. दाट डेंगू होतो.
थांब थांब,
चिगेक लागली या, खडा खडा केला त्यांना पण घातला ना.
दोन घातले शिगाव.
<laughs>
पंजो असतं तर हातच घातलं असतं.
ते पण आली का?
बीळ आता तिकडे बिळ.
बिळा डबल बिळा.
ही बघ, ही बघ, हा ही बघ, हलवता हात बघ त्या लावून अशी कर.
सोड सोड बघ शीख सोड. होळी मेल्या धर धर दाब दे शीख दे.
हा दाब कशाला.
ठीक आहे माडे अमित दगड्या.
कुर्ली पुढे गेली या ती रुपता.
हा काय
किती जागा आहे, ती जागा आहे.
नाही. कुर्ली इकडे या.
म्हणून बा ना रे.
धर दाखवतोय, बघूया येता काय. मरणार आहे ती कुर्ली.
तर ना आपण खणूचा प्रयत्न केलो होतो बीळ, पण ती कुर्ली बहुतेक मेली तरी नंतर पुढे तरी गेली असत.
ती मेली.
मग ते का सोडूया, कारण ह्याच आपण खणत
ग्लोव्ह असतं तर ये, ग्लोव्ह असतं तर चांगला असता.
ह्यो पटकन तरी बघूया काय बघूया.
राहिलो ना तर खूप उशीर होत आपल्याक. बघा आपल्याक अजून एक कुर्ली भेटली या, ती पण मस्त की दर्शन पकडला ना खडक या ह्याच्यात मस्त. अरे
चांगली बरोबर लेवल हा.
मारा होती का टोपला तिकडे एक भेटली मिद्दा शबाश.
काय केलं रे? काय केली?
आता परत टोपतात म्हटलं तरी
मार ना.
मार हो
होय रे, आज मोठी आहे रे.
शबाश. येताना पण एक भेटली हा,
जाऊन भेटली.
ते दोघांका पण भेटले ते बघा, इकडे एक आणि हा एक.
खांद्याच्या कडे नव्हती बरोबर.
चांगले साईज. उडव शबाश. <laughs> उडवलं काय लागलो काय नेम? शबाश, दोन दोन उडवलंस. बारकी हा मस्त. आपण एका साईज दोन दोन कुर्ले आहेत आणि खरं तरी पडता काय बघाय. तर आता आपण इलो जानशीच्या बांधावर, म्हणजे आतमध्ये इलो देवळाजवळ, नाट्यदेवीच्या मंदिराजवळ आतमध्ये रस्तो हा, ते आतमध्ये इलो. तर इकडे पण आपल्याला बघू शकतो की हय कुर्ली हत की नाही, कारण आपण तिकडनं इकडच्या आशेवर इलो की इकडे कुर्ले भेटतील. तर बघूया, चालू करूया शोधूक. तर चला. भेटली काढ, तिका रोपवलं खाली. ते इले आल्या पहिली भेटली, आपण बघूया ती नक्की सळीत लागली आहे काय ती शिगेत. नाही मेली असणार ती,
पाय दे मेले, पाय दे.
गेली.
मेला पाय देव होतो होय होती मेला मोठी होती.
केवढी होती?
ते इले आले ना मित्रांनो, कुर्ले दिसतात तर खरे आहेत, पण शिगेक काय लागत नाहीत, पण लागतील नक्कीच.
होती ना पाय दे.
एक पकडला ना.
खया
टाकलं होतं
केवढी होती हवा?
त्याच्यावर.
थांब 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 थांब, इबू, इबू. पेटव.
मोठी आम्ही. अरे सुटला.
मेलं.
आईची गांड रे. ती बघ, ती बघ, ती बघ. गेली चांगली होती, मजबूत होती रे कुर्ली, बघितलं.
ती मेरा खाली उतरून मारू का हो तशी.
खय गेली आज नशीब फिरला काय आपला?
काय रे बाबा, एवढी एवढी कुर्ली खात जाय.
गेली असत बहुतेक. मग तू मगाशीच खाली उतरू होतस. बघ पुढे पुढे गेली आहात. नशिबा फिरलेलीच आपल्या सध्या. चांगली कुर्ली गेली माहिती आहे का आडत, चांगली कुर्ली गेली.
चांगली होती ना रे कुर्ली. हा मी हा
तर मित्रांनो आता आपण घरी जातोय, कारण
हा. एवढा मोठं नाही.
ही बघ.
वाजले पण खूप आहेत आणि भूक देखील लागले.
घे.
तर आता घरी जाऊयात.
हा.
आणि मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करतोय. तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हे पिंजरा आहेत ना.
तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.